बातमी आहे लातूरमधून. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून कठोर शिक्षा द्यावी या मागणीसाठी लातूरच्या रेणापूर येथील सकल मराठा समाजाकडून तहसील कार्यालयावर महामोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये मयत संतोष देशमुख यांची कन्या वैभवी देशमुख आणि मुलगा विराज देशमुख यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. आमच्या वडिलांना न्याय द्यावा अशी मागणी यावेळी वैभवी देशमुख यांच्याकडून करण्यात आली. लातूर शहर सगळं भगवामय झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. एवढंच नव्हे तर वैभवी देशमुख यांच्या मुखातून निघत असलेले एक एक शब्द हे भावनिक साथ घालत होते. ते जनसमुदाय ऐकून अक्षरशः डोळ्यात अश्रू घेऊन आरोपींना अटक करण्याची मागणी करीत मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा मुख्यमंत्री यांनी तात्काळ घ्यावा आणि वाल्मिक कराडला अटक करावं अशी घोषणाबाजी करत असताना आक्रोश पाहायला मिळाला. डोळ्यात अश्रू घेत काय म्हणाली वैभवीताई देशमुख, ऐका.
आरोपीला कठोर शासन, वाल्मिक कराडला अटक, धनंजय मुंडेला अटक, वाल्मिक कराडला अटक, संतोष अण्णा अमर.
सुद्धा मंचाच्या समोर या ठिकाणी आणून जमा करा.
चला चला
चल नाही.
रोल. वैभवी दिदी आज मोर्चामध्ये सहभागी झाले, काय भावना आहेत, काय सांगशील?
भावना म्हणजे तुम्ही सर्व आलात मोर्चासाठी आणि आम्हाला साथ दिली, अशीच साथ तुमची कायम आमच्या सोबत राहू द्या आणि माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळालाच पाहिजे आणि आरोपींनाही अटक करून कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
ज्या कोण्या बांधवांना शक्य आहे.
खरं तर आज संपूर्ण रेणापूर खरं तर तुझा आजोळा आहे आणि मामाचं गाव आहे तुझ्या, काय अपेक्षा आहेत? गावकऱ्यांनी तुला आश्वासन देखील दिलेलं आहे, कसं पाहते आश्वासन?
अपेक्षा मी आणखीन हेच करते की जे पुढील आंदोलन आहे ते जसे आज शांततेने आंदोलन म्हणजे मोर्चा झाला तसा पुढील मोर्चा हे शांततेत होऊन तुम्ही सर्व एकत्र राहून माझ्या कुटुंबामागं राहा. जसे आज आम्हाला आमचे वडील पोरखे करून गेले तसं तुम्ही कोणी आम्हाला पोरखे करू नका आणि सदैव आमच्या पाठीशी राहा आणि लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या.
APN Maharashtra news संपादक अस्लम झारेकर, लातूर, महाराष्ट्र.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.